हाय हॅलो नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. तर हा रविवारचा व्हिडिओ आहे कालचा. संध्याकाळची आरती वगैरे लावून घेतली, तुळशी बसला पण दिवा लावला. आता बरेच दिवस झालं, आज बरेच दिवसातून पाऊस उघडला होता, त्यामुळे थोडीशी आज अंगणामध्ये पण साफसफाई करून घेतली होती. आणि हे पाच वाजता ना मी बाहेर झाडू मारा घेतल्यानंतर मुलांना पण घेतलं होतं. त्यांना पण कसं दिवसभर मग बाहेर खेळायला जात नाहीत, आता पाऊस असतो सारखा, त्यामुळे आज उघडला होता तरी पण टी व्ही बघत बसले होते. म्हटलं थोडीशी मला पण मदत होईल. मग कृष्णा काही नाही करत, पण प्रांजू झाडू मारून देते तोपर्यंत मग मी हे थोडंसं गवत अंगणात वाढलेलं ते थोडंसं काढून घेतलं. थोडं थोडं आहे तोपर्यंत काढलं तरी बरं होतं, नाहीतर मग परत अगदीच जास्त गवत वाढतं आणि मग गवत वाढलं की कसं मच्छर पण लय होतं, त्यामुळं मग असं दोन तीन ढीग केलं होतं, म्हणजे गोळा करून ठेवलं. आणि इकडचं साईडचं आहे ते मी झाडून घेतलं होतं सगळं. आता जास्त कचरा नाही होत, पण गवत वाढतंय बऱ्यापैकी, त्यामुळं मग थोडंसं एक तास दीड तास केलं तरी बऱ्यापैकी हे एवढं सगळं क्लीन झालं होतं. आणि हे असं अंगणामध्ये कुठे कुठे शेवाळ पण बघा तयार होते, कारण पाऊस सारखा चालू असतो त्याच्यामुळं एखादा दिवस असा उघडला की मग त्या ह्याच्यात लगेचच करून घ्यावं लागते. आता ही नारळ सोडलेली केसरी गेल्या वेळची तशीच झाकून ठेवलीत. आता ती चार पाच महिने तरी काही ऊन येत नाही तेवढं वाळा एवढं, त्यामुळे ते तशीच ठेवली होती. आणि हे नारळाचं फळ पण बघा एवढं असं पडलेलं एका साईडला असं ठेवून दिलं, तर ते बऱ्यापैकी वाळल्याशिवाय पेटवायला पण येत नाहीत. आणि हे शेवाळ थोडंसं भिंतीचं घासून काढलेलं ते तिकडं नेऊन टाकलं होतं. आणि हे कशाचं झाड आहे मला कमेंट करून नक्की सांगा. दिसाय तरी छान दिसते, म्हणजे व्हेजिटेबलच आहे एक, पण काय येते ते मलाच माहीत नाही. आणि हा तो इकडे त्याला चेना किंवा चेंब असं काहीतरी म्हणतात ते आहे. आळूच्या पानासारखं दिसते, पण हे आळूची पानं नाही आहेत. हे संध्याकाळचं पाच वाजताचं हे आहे. सगळं असं स्वच्छ करून घेतलं की बरं वाटतं. नारळाचं कसं होतं, नारळाची फुलं पडते ती, परत त्याला ही पालं पडते ती, छोटं छोटं नारळ पण बरंच गळून पडते, तर मग कचरा भरपूर असा कचरा होतो. आणि झाडं भरपूर असल्यामुळे कसं पालं जास्त पडत असतात, मग पावसात कसं रोज काय झाडायला येतच नाही, मग ज्यावेळी पाऊस उघडेल त्यावेळी असं पटकन झाडून घेतलं तर होऊन जातं. मी सकाळी एकदा झाला होता दहाच्या दरम्यान, आणि परत मग नाही झाला, दिवसभर ऊन पडलं होतं म्हणल्यानंतर मग लगेचच हे करून घेतलं. आणि आज मुलांना सुट्टी होती पाच वाजता, मग त्यांना भूक लागल्यानंतर त्यांना शिरा करून दिलता. कढईमध्ये थोडंसं तूप घेतलं, त्याच्यामध्ये थोडेसे बदाम काजू असं मोठं मोठं तुकडं चेचूनच टाकलं होतं, ते टाकून भाजलं. रवा अगोदर मी असाच भाजून ठेवते, तूप न टाकता, फक्त काही न घालता असाच भाजते आणि नंतर एक पाच मिनिट असाच परतून घेते तुपामध्ये. थोडंसं चिमटभर मीठ टाकलं होतं आणि पाणी गरम करून त्याच्यामध्ये घालून घेतलं. आज दूध घालून नव्हता केला, संध्याकाळच्या वेळेला असेल तर शक्यतो दुधात करते, पण आता दोघाला पण सर्दी आणि कफ झाले थोडंसं म्हणल्यानंतर दूध म्हणलं नको द्यायला, मग पाण्यामध्येच केला होता. आणि पाणी घालून मग झाकून ठेवून वाफ काढली एक. त्यांना अगोदर शिरा बनवून खायला दिला आणि नंतर मग बाहेर आले होते. मी काम करायला लागले, येतात ती पण थोडंसं, पण आता मच्छर जास्त जावते त्यामुळं मग त्यांना पण नको वाटतं. आणि नंतर पाणी त्याच्यातलं पूर्ण आटल्यानंतर थोडीशी साखर आणि वेलची पावडर घातली आणि नंतर मग एक वाफ काढून घ्यायची. झटपट होतो. रवा जर भाजून ठेवला असेल तर पाच मिनटात, पाच ते दहा मिनटाचं काम असते, पोटभर होते. दुपारी मसाले भात केलेला होता. मग आता परत पाऊस असेल, असं हे असेल की वातावरण घरात असतील की मग भूक लागते, काहीतरी खायचं असते. मग पाच वाजता परत हे शिरा खाऊन घेतला. नंतर एक वाफ काढली की तयार होतो, जास्त काही वेळ लागत नाही त्याला. वरून थोडंसं तूप घातलं तरी चालतं. आज तूप पण थोडंसं कमीच घातलं होतं, सर्दी खोकला आहे म्हटल्यानंतर जास्त तेलकट नको म्हटलं करायला. आणि मुलांना नाश्ता दिला आणि ते नाश्ता करून नंतर मग बाहेर आले. आणि दुपारच्या जेवणामध्ये हा मसाले भात बनवला होता. मसाले भात हा शक्यतो आठवड्यातून एकदा बनतो, मुलांना ज्यावेळी सुट्टी असेल त्यावेळी बनतोच, मुलांना आवडतो मसाले भात. थोडंसं तूप घेतलं होतं, थोडं तूप थोडं तेल असं घालते, तुपानं पण छान चव येते भाताला. आणि त्याच्यामध्ये मग खडं मसाला घातलं, दालचिनी, तेजपत्ता, लवंग, मिरं, वेलदोडा एक असं घालून परतून घेतलं. त्याच्यामध्ये परत एक कांदा उभा चिरलेला घातला. आता आज गाजर नव्हतं आणि मग कांदा भाजल्यानंतर टोमॅटो पण घातला आणि बटाटा आणि शेंगदाणा, शेंगदाणा कच्चं शेंगदाणा पाण्यात ठेवलं होतं थोड्या वेळ. कृष्णाला त्यातलं शेंगदाणा आणि बटाटा जास्त आवडतो आणि प्रांजूला सोयाबीन आवडते. सोयाबीन पण तोपर्यंत हे करून ठेवलं होतं, गरम पाण्यात टाकून ठेवलं होतं. थोडासा चिकन मसाला घालून घेतला. खोबऱ्याचं वाटण घातल्यावर पण भात चांगला होतो. आणि हे सोयाबीन एक चार ते पाच वेळा तरी ना स्वच्छ धुवून पिळून घ्यावं लागतं, नाहीतर त्याचा असा वास येतो उग्र असा. आणि ते पण ह्याच्यामध्ये घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनिट असंच थोडंसं भाजून घ्यायचं. आणि तांदूळ धुवून पाणी नितळत ठेवलं होतं, मग नंतर ते धुतलेले तांदूळ परत त्याच्यामध्ये घालून घेते. सोयाबीन पण थोडंसं परतलं ना मग थोडीशी चव येते त्याला पण, पण ते कसं धुवायला थोडंसं जास्त लागतात, व्यवस्थित धुवून घेतलं तर नाही त्याचा वास तसाच राहतो. आणि नंतर मग तांदूळ पण त्याच्यामध्ये घालून तांदूळ पण एक दोन ते तीन मिनिट असंच परतून घेते. आणि वरून मग गरम पाणी घातलं तरी चालतं किंवा थंड पाणी घातलं तरी चालतं. पाणी घालून मग दोन शिट्ट्या केल्या की कोथिंबीर असेल तर कोथिंबीर पण घालायची. भातामध्ये कसं जेवढं व्हेजिटेबल आहे ते सर्व घातलं तरी चालते, ते मुलं खा म्हणजे एकसोबत सगळंच पोटात जाते त्यांच्या. आणि नंतर मग हे संध्याकाळी मग आता सगळं आवरून झालं होतं, जेवण वगैरे भांडी वगैरे, मग त्याचा थोडासा अभ्यास होता म्हणल्यानंतर मग त्याला अभ्यास करायला बसवला. आणि आज कपडे बऱ्यापैकी वाळलेली होती, मग ती कपडे म्हटलं आता घड्या करून ठेवायची, ठेवून द्यायची. इस्त्री पण करायची होती थोडीशी युनिफॉर्मला ते, पण ते झाल्यानंतर परत म्हटलं अगोदर कपड्यांच्या घड्या करून ठेवायच्या, कारण उन्हात वाळले की परतच घड्या करून कपाटात ठेवते, नाहीतर मग असंच वरतीच ठेवून देते. उन्हात वाळलं की कसं म्हणजे नंतर वास वगैरे येत नाही. असं फॅनखाली किती जरी वाळवली तर ना असं कपडे म्हणजे नंतर वास येते का असं होतं, त्यामुळं मग तसंच ठेवून देते. मग तिचा पण थोडासा राहिलेला होता तो पण तिनं करून घेतला आणि कृष्णाचा पण मग केला. होमवर्क वगैरे आवरून झाला. आता फक्त फक्त युनिफॉर्मलाच इस्त्री करून ठेवणार होते, कारण आता लेट झालं होतं. बाकी कपडे म्हणलं उद्या दुपारी निवांत केले तर होतात. मुलं घरात असेल की कसं मग काम थोडंसं उरकत नाही, वेळ त्यांच्यातच जातो जास्त. सकाळी नाश्त्यामध्ये डोशा होत्या, परत दुपारी मसाले भात आणि नंतर मग हा शिरा झाला आणि संध्याकाळ चपाती भाजी, म्हणजे असं हे होऊन जातं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर ना चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू नंतर नवीन एका व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.